मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती।
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! प्रजासत्ताक दिनानिमित्त मोरया स्पेशालिटी हॉस्पिटल व ICU centre Ardhapur आयोजित मोफत रोग निदान व उपचार शिबीर. हो हो, अगदी बरोबर ऐकलात. मोफत रोगनिदान व उपचार शिबीर रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. मोफत शिबिराचे ठिकाण MBBS MD मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर वैभव चंदापुरे यांचे मोरया स्पेशालिटी हॉस्पिटल व ICU centre, कैलासवासी सखारामजी लंगडे नगर, बँक ऑफ इंडियाच्या जवळ, अर्धापूर.
बैलों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, जीवन का राग सुनाते हैं।
मोफत शिबिरामध्ये पुढील आजारांवर उपचार व निदान केले जाईल. उच्च रक्तदाब, मधुमेह, थायरॉइडचे निदान व उपचार, दमा, अस्थमा, TB, डोकेदुखी, कोविड कॉम्प्लिकेशन, ECG, हृदयरोग, मूत्ररोग व किडनी विकारावर निदान व उपचार, मेंदू व नसांचे आजार, ज्वर म्हणजेच फिवर संबंधी आजाराची तपासणी व उपचार व तसेच अर्धांग वायू ह्या सर्व आजारांवर उपचार व निदान केले जाईल.
जब चलते हैं इस धरती पे हल ममता अंगड़ाइयां लेती है, अंगड़ाइयां लेती है।
त्याचप्रमाणे जेवणापूर्वीची व जेवणानंतरची शुगर मोफत तपासली जाईल. लक्षात ठेवा, जेवणापूर्वीची व जेवणानंतरची शुगर मोफत तपासली जाईल. मोफत HbA1c रक्तातील 3 महिन्याची शुगर, थायरॉइड तपासणी फक्त 200 रुपयांमध्ये केली जाईल. हो हो, अगदी बरोबर ऐकलात. थायरॉइड तपासणी फक्त 200 रुपयांमध्ये केली जाईल. पूर्ण बॉडी प्रोफाईलसाठी 3000 रुपये लागणारी तपासणी ह्या शिबिरामध्ये फक्त आणि फक्त 999 रुपयांमध्ये केली जाईल. त्यासाठी संपर्क 9970608035.
ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती।
ह्या मोफत शिबिराचा वार, वेळ व ठिकाण पुन्हा एकदा लक्षात ठेवा. रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. मोरया स्पेशालिटी हॉस्पिटल व ICU centre, कैलासवासी सखारामजी लंगडे नगर, बँक ऑफ इंडियाच्या जवळ, अर्धापूर. प्रजासत्ताक दिनानिमित्त मोरया स्पेशालिटी हॉस्पिटल व ICU centre Ardhapur आयोजित मोफत रोगनिदान व उपचार शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करण्यात आली आहे.
ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.